साडेचार वाजल्यापासून नेरूळ स्टेशनजवळ रेल्वेची एक मशीन पडल्यानं हार्बर आणि ट्रान्स हार्बरवरील जी वाहतूक आहे ती विस्कळीत झाली. नेरळ ते पनवेल सेवा बंद आहे. हार्बर मार्गावर सीएसएमटी ते वाशी आणि पनवेल ते बेलापूर सेवा सुरू आहे. तर ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी आणि ठाणे ते नेरळ सेवा सुरू आहे. ट्रान्स हार्बरवरील वाहतूक विस्कळीत झाली होती. नेरळ पनवेल रेल्वे सेवा बंद आहे. साडेचार वाजल्यापासून नेरूळ स्टेशनजवळ रेल्वेची एक मशीन पडल्यानं हार्बर आणि ट्रान्स हार्बरवरील वाहतूक विस्कळीत झालेली आहे. त्याचा प्रवाशांना फटका बसला. हार्बर आणि ट्रान्स हार्बरवर वाहतूक विस्कळीत झालेला आपण बघतोय की आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विकास निरगडे आपल्यासोबत आहेत. विकास, अगदी साडेचार वाजल्यापासून रेल्वे सेवा खंडित आहेत, प्रवासी देखील वैतागलेले आहेत, अनेक स्टेशनवर गर्दी पाहायला मिळते. कधीपर्यंत सेवा सुरळीत होईल?
साडेचार वाजल्यापासून नेरूळ स्टेशन जवळपासून रेल्वेची एक मशीन जे आहे पडल्याने हार्बर अँड ट्रान्स हार्बर वाहतूक जे विस्कळीत झालेले हार्बर मार्गावर पनवेल ते सीएसटी वाशी असेल, बेलापूर असेल, या सर्व जे आहेत ट्रेन ठप्प झालेले आपल्याला दिसून येतात, कारण वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेलं आहे. आणि ट्रान्स हार्बरवर ठाणे ते वाशी दरम्यान जी लोकल सेवा आहे तिथे सुद्धा प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. नेरूळ ते पनवेल सेवा सुद्धा बंद आहे.
विकास, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. गेल्या दीड तासापासून ट्रान्स हार्बरवरील वाहतूक विस्कळीत झालेली आहे. ट्रान्स हार्बरवरील अनेक स्टेशनवर प्रवाशांची अशी आता मोठी गर्दी झालेली आहे. मात्र ही जी मशीन पडलेली आहे तो मार्ग कधी सुरळीत होईल याबद्दल रेल्वे प्रशासनानं अद्याप काही स्पष्टीकरण दिलेलं नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.